गुड मॉर्निंग, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय सुपरफास्ट महाराष्ट्र. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. मात्र सुरुवातीलाच आत्ता एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे राज्यातल्या corona रुग्णांच्या आकडेवारीची बातमी असून राज्यात शनिवारी पुन्हा एकदा रुग्णवाढीचा नवा उच्चांक पाहायला मिळालाय. सलग तिसऱ्या दिवशी राज्यात विक्रमी संख्येनं कोरोनाग्रस्तांची वाढ झाली आहे. तर 24 तासात राज्यात तब्बल 5348 नव्या कोरोनाग्रस्तांची नोंद झालेली आहे. या रुग्णवाढीबरोबरच राज्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही 1,59,000वर गेली आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेत. थेट प्रफुल्लकडे आपण जाऊयात. प्रफुल्ल, good morning. आपण पाहतोय प्रफुल्ल, राज्यामध्ये दिवसेंदिवस कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होतीये, मात्र आता corona रुग्णवाढीचा नवा रेकॉर्ड राज्यात झालेला पाहायला मिळतोय.
नक्कीच मनाली, सुप्रभात. आपण जर पाहिलं तर अनलॉक झाल्यानंतर जवळपास 25 दिवस या ठिकाणी लोटलेत आणि आकडेवारी जी आहे ती वाढताना आपल्याला दिसते, कारण तिसरा दिवस जो आहे तो सलग की राज्यातली सर्वाधिक रुग्ण सापडण्याची जी वेळ आहे ती सलग आता तिसरा दिवस आहे. जवळपास 5300च्या वर रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी corona बाधित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनाली, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, जशी रुग्णसंख्या जी वाढते आहे त्याचबरोबर रुग्ण बरे होण्याचं प्रमाण देखील तेवढंच मोठं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास 3000 पेक्षा जास्त रुग्ण जे आहेत ते बरे होऊन गेलेले आहेत. ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर अनलॉकमुळे जो सर्व ठिकाणी जवळपास लोक एकत्र येणं असेल किंवा प्रवास करणं असेल त्यामुळे कदाचित रुग्णांची संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढते. दुसरी एक समाधानाची फक्त एक गोष्ट आपण असं म्हणू शकतो की जो रिकव्हरी रेट आहे तो रिकव्हरी रेट आता जवळपास 53% पोहोचला आहे. जो अनलॉक होण्यापूर्वी जवळपास साधारणतः 37 ते 38 होता, तो आता जवळपास 53% पोहोचला. तेवढी एक समाधानाची गोष्ट आपण या ठिकाणी पाहतोय. काल केंद्रीय पथक जे होतं त्यांची एक बैठक मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत या ठिकाणी झाली मुंबईत, आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी सांगितलं corona बाधितांची संख्या जी आहे तो आकडा जरी वाढत असला तरी मृत्यूदर जो आहे तो कमी करण्यावर भर द्या, ही जी त्यांची भूमिका होती ती कदाचित या संदर्भातच लागू पडते.
धन्यवाद प्रफुल्ल या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी, ती म्हणजे केशकर्तनालय अर्थातच सलून सुरू न करण्याचा नाभिक समाजाचा निर्णय आहे. राज्य सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी नाभिक समाजानं केलेली आहे.
गेल्या 3 महिन्यांपासून लॉकडाऊनमुळे आर्थिक संकटात सापडलेले नाभिक जे आहेत त्यांनी आता राज्य सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी केलेली आहे. आत्महत्याग्रस्त सलून व्यावसायिकांना 10 लाख रुपये मदत द्या, तर सलून व्यावसायिकांना प्रत्येकी 1 लाखांची मदत द्या अशी मागणी त्यांनी केलेली असून महाराष्ट्र सलून व पार्लर असोसिएशनची सरकारकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. आणि याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, good morning. आपण पाहतोय राज्य सरकारकडे आता नाभिक संघटनांनी आर्थिक मागणी जी आहे, आर्थिक मदतीची मागणी केलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे?
हो मनाली, आपल्याला सर्वांना माहिती आहे, तब्बल 3 महिन्यानंतर अखेर राज्यातील सलून व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय करण्यासाठी परमिशन मिळाली. त्यानुसार आज राज्यभरातील सगळे सलून्स आणि पार्लर सेवा सरती काही निर्बंध टाकून उघडे होणार आहेत. पण त्यातल्याच काही संघटना ज्या आहेत त्या आता बंद करण्याच्या भूमिकेत आलेल्या आहेत. म्हणजे विशेषतः Maharashtra salon and parlour association या संघटनेने आम्ही काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या 3 महिन्यामध्ये 7 नाभिक समाज बांधवांनी आत्महत्या केल्यात, त्यामुळे आमचा समाज पूर्णपणे अडचणीत आहे. भाडे थकलेले आहेत, कर्जाचे हप्ते थकलेले आहेत. त्यात शासनाने परवानगी दिलेली ती फक्त कटिंग करायला, दाढी करायला नाही. आणि एकूण जर त्यांचा व्यवसायाचा भाग पाहिला उत्पन्नाचा, तर फक्त 20% व्यवसाय जो आहे तो कटिंग मधनं मिळतो. म्हणजे 80% त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला धंदाच होणार नाही, मग याच्यातनं आम्हाला काय परवडणार आहे. म्हणून शासनाने आम्हाला परवानगी द्यायची तर पूर्ण व्यवसाय करण्यासाठी द्यावी, आम्ही त्यातले सोशल डिस्टन्स काय गोष्टी असतील ते पाळू, तरच आम्हाला परवडणार आहे, नाही तर काय उपयोग नाही. आणि आम्हाला आर्थिक पॅकेज द्यावं, आमची भाडी थकलेली आहेत. आता म्हणजे थोडक्यात याच्यात सगळ्या संघटना सहभागी झाल्यात असं नाहीये. बेडव्यांची जी संघटना आहे नाभिक महासंघाची, त्यांचं अजून कुठलंही व्हर्जन आलेलं नाही या संदर्भात. फक्त महाराष्ट्र सलून पार्लर असोसिएशनने हे काल निर्णय घेतलाय, पुणे जिल्ह्यापुरतं, राज्यातलं माहित नाही. त्यामुळं आता थोडक्यात हा दबाव वाढवण्याचा एक प्रकार दिसतोय मला या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे सरकार नेमकी काय भूमिका घेते हे आता 10 वाजता साधारण दुकानं उघडतानाच लक्षात येईल किती नेमकी दुकानं उघड.
अगदी बरोबर आहे, यावर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत या सविस्तर माहितीसाठी.